इकडे माझ्यासाठी गरमागरम पुरणपोळी आलेली आहे. Happy Holi, happy Holi. परी, तू म्हणत नाही?
हॅपी होली म्हण.
हॅपी होली. मामीला लावून दे. हॅपी. इथून घे. पुंगी वाजवायलाही शिकली आहे. कशी वाजवते? Happy Holi.
Happy Holi.
नाही, काही नाही होत बेटा.
नाही.
कसं कसं कसं? Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आहे होळी. होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमची होळी एकदम छान हो, मस्त, एकदम कलर फ्रेंडली असो. आणि कशी होते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमची होळी आम्ही इथे कशी सेलिब्रेट करणार आहे हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये मी शेअर करणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सो सकाळ झाली, आम्ही दोघी उठलो, फ्रेश झालो, आमचा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि आता होळीची तयारी घरात सुरू झालेली आहे. सो काय काय तयारी आहे आणि कशी सेलिब्रेट करतो हे नक्की पहा. सो सकाळी उठल्या उठल्या माझी आई इकडे चिवडा बनवायला लागलेली आहे. तर आमच्याकडे ॲक्च्युली चिवडा बनतो, त्यानंतर पोहे, चणे. नागपूरचे म्हणजे विदर्भाचे लोक जे असतात त्यांना माहिती आहे की पोहे, चणे, तर्री पोहे कसे असतात नागपूरचे. आणि त्याचबरोबर हा चिवडासुद्धा बनतो. सो आईची इकडे तयारी सुरू झालेली आहे. आणि इकडे होळीची एकदम जोरदार तयारी चाललेली आहे. इकडे संध्याकाळी लाकूड जळवायला म्हणजे होळी पेटवायला लाकूड वगैरे आणून सगळे म्हणजे जेंट्स लोकांची मेहनत चाललेली आहे बाहेर. आणि इथे नानूच्या जेवणासाठी आईने बनवलेली आहे आज मस्त गोडवाली सुजी. आणि हे माझ्या जेवणात आहे मसाले भात आणि उसळ. आता याला सगळ्यांना खिचडी म्हणतात, पण आमच्याकडे उसळ म्हणतात. उसळ. मला उपवास नाही आहे, पण बाकी सगळ्यांना उपवास आहे आज. नानू घे. मस्त आहे ना, मस्त आहे.
बसले.
खालीच बसली.
ते काय करते, मागं मागं जाते. बस.
बसायला पाहिजे बसून बसा.
तिला बस. <laughs> अगं, थोडीशी मागे जा. तिथून सुरू करून देते ते टार्गेट शोधणं.
नाही. बसा.
ब ब.
बस.
ब.
नानू, आईला टिकली लाव ये. हो, डोळ्यात बोटं टाकते. तू पण लाव.
दे ना मी.
मामीला टिकली नाही लावून दे. सो आज होळी आहे आणि आम्ही एकदम निवांत असं आतापर्यंत पडलेलो होतो. 3 वाजलेले आहेत आणि घरात काय एकदम होळीचा सणाचा माहोल बनलेला आहे. आणि या घरभर फिरताय आणि तिला पाहायची रिस्पॉन्सिबिलिटी आता माझी आहे. मला अशी खूप झोप येत आहे, पण आता मला तिला बघायचं आहे. आणि आता या दोघींचा स्वयंपाक सुरू झाला, म्हणजे वहिनीचा आणि आईचा. सो पुरण तर मला वाटते कालच रेडी करून ठेवलं होतं आईनी, पण नैवेद्य आता बनवायचा आहे. म्हणजे पुरण फक्त रेडी होतं, पुरणाची पोळी नाही. सो आता नैवेद्य बनवणार आणि एक 6 वाजता वगैरे बहुतेक आम्ही पूजेला जाऊ. सो आम्ही छान रेडी होऊ आणि मग पूजेला जाऊ. सो काय काय आज घरात बनतं, प्लस आम्ही पूजा कशी करतो, होळी कशी एन्जॉय करतो, हे तुमच्याशी पुढे मी ब्लॉगमध्ये शेअर करते. आणि अनाया काही त्या देवांना सोडत नाही आहे. तिची फेवरेट प्लेस झाली आहे ते देव, आणि सगळ्यात जास्त त्या कृष्णाला त्रास देत येते. नानू, का बरं ग तुला कृष्ण भगवान नाही आवडले? त्यांचं मुकुट कुठे गेलं? हार घालून दिला गळ्यात तू. हां, मुकुट पण लावून दे. कुठे गेलं? असं करत असते का? आणि तू मंदिरातलं देव का बरं बाहेर काढतंय? आईचा आणि वहिनींचा सगळा स्वयंपाक झाला होता. म्हटलं थोडंसं आपण काहीतरी हातभार लावावा. आणि अनाया थोडीशी मस्त खेळत होती, तिला झाडू दिला होता, आता ती घर झाडत होती. त्याच्यामुळे मग ती बिझी असली की मी काहीतरी करू शकते. आणि म्हणून मग म्हटलं चला काही नाही तर पोळ्या तरी करते, म्हणून साध्या पोळ्या मी टाकायला तिकडे गेली. पुरणाची पोळी काही मला टाकायची नव्हती, ती आईच टाकणार होती आणि मला फार काही चांगली जमत पण नाही पुरणाची पोळी. तर म्हटलं आईला ते तू टाकशील नंतर, फक्त मी साध्या पोळ्या टाकून देते. आणि म्हणून मी गेली तिकडे थोडासा हातभार लावायला. बाकी स्वयंपाक झालेला होता, फक्त वडे तळायचे राहिले होते. तर इकडे वहिनी वडे तळत होत्या आणि मी पोळ्या करत होती. तर स्वयंपाकामध्ये आज खूप सारे पदार्थ बनले होते, वडे, कढी, भजे, पापड, त्यानंतर पुरणाची पोळी, असं सणाचा स्वयंपाक सगळा घरी बनलेला होता. आणि मग बाहेर निघालो तर इकडे जेंट्स लोकांची तयारी चाललेली होती. ॲक्च्युली आमच्या घरी आणि समोरचं घर मिळूनच होळी पेटवतात, त्याच्यामुळे मग बाबा आणि दादा या सगळ्यांनी ही रिस्पॉन्सिबिलिटी घेतली होती. संध्याकाळी मस्त रोडपर्यंत सगळं यांनी पाणी वगैरे टाकलं आणि छान हे सगळं रेडी केलं होतं होळीसाठी. नानू, आजीला हाय कर, कर हाय.
आणि मग बाहेर आलोच होतो तर बाबा म्हणाले की रांगोळी पण टाकून घ्या. मग होळीच्या तिथे रांगोळी टाकायची रिस्पॉन्सिबिलिटी मी घेतली आणि तिथे कितीही छान रांगोळी काढली तरी काही दिसत नव्हतं, म्हणून मी अशी भराभर पटापट होईल अशी सिम्पल साधी रांगोळी मी टाकून घेतली. आणि सगळं आवरता आवरता संध्याकाळी 7-7:30 होत होते मला असं वाटतं यावेळी, आणि अंधार पडायला लागला होता. इकडे वहिनी हार बनवत होत्या आणि बघा असं मिळून सगळी कामं केली ना, खूप छान वाटत होतं. असं एकदम फेस्टिव्ह वाईब्स आलेल्या होत्या इकडे. घरी काय आपण फक्त पूजा करायला जातो पुण्यात, इथे मला खूप छान वाटत होतं सगळं स्वतःच्या हाताने प्रिपरेशनपासून सगळं करायचं आणि मग रेडी होऊन पूजा करायला जायचं. सो इथे हार वगैरे रेडी करून घेतला आणि घरात जाऊन मग आम्ही रेडी होणार होतो. सो असा पूर्ण दिवस होता. अनयाने मला दिवसभर फिरवलेलं आहे, बिलकुल झोपली नाही. कमीत कमी 3 ते 4 वेळा मी बेडरूममध्ये आलेली असेल तिला झोपवण्यासाठी ट्राय केलं, कारण मला पण झोप येत होती, पण ती काही झोपली नाही. यांचा स्वयंपाक झाला. म्हटलं चला, अनया खेळत होती तर म्हटलं काहीतरी मदत म्हणून मी फक्त थोड्याशा पोळ्या टाकलेल्या आहेत आणि स्वयंपाक वगैरे सगळं रेडी झालं 7 वाजेपर्यंत. मग आम्ही सगळे बाहेर गेलो. आणि इकडे कसं म्हणजे आमच्याच घरासमोर होळी जळते, तर समोरचं घर मिळून आणि आम्ही मिळून असं होळीचं वगैरे सगळं प्रिपरेशन चाललेली असते. तर सकाळपासनं भावाचं चाललेलं आहे सगळं लाकडं आणणं हे ते सगळं, आणि त्यांनी ते सगळं होळीचं अरेंज केलं. मग तिथे जाऊन मस्त रांगोळी वगैरे काढली. सो एकदम फेस्टिव्ह वाईब्स इथे आलेली आहे. म्हणजे आम्ही पुण्यात किंवा कुठे पण पूजा करतो आपण, पण एवढं बेसिकपासनं प्रिपरेशन काही कुठे होत नाही की होळी पण आपणच जळवायची आहे आणि पूर्ण अशा फेस्टिव्ह वाईब्स आलेल्या आहेत. सो आता संध्याकाळी मला वाटते 7-7:30 झालेले आहेत. त्यानंतर मग सगळे रेडी होऊन मग पूजा करायला जाऊ. त्यात आईचा आणि वहिनींचा उपवास पण आहे, तर ते असं म्हणतात की होळी जळेपर्यंत करतात. तर I don't know की त्या दोघी थांबणार आहे का जेवायच्या, पण आपण तर काही थांबणार नाही आहे. आपण पहिले जेवण करणार आहे आता फ्रेश होऊन, आणि मग नंतर काय रेडी होऊन वगैरे पूजा करायला जाऊ. आणि अनयाला मग जेव्हा आता आम्ही बाहेर सगळी कामं करत होतो ना, तेव्हा तिला झोप आली 7 वाजता. तर तिला म्हणजे काही सुचलं नाही, डायरेक्ट तिला डायरेक्ट इतकी लुटक्या टाकत होती आणि तिला झोप आली. तर ती आत्ता झोपलेली आहे. हो, ती झोपलेली आहे तोपर्यंत मी माझं काय ते काम करून घेते, फ्रेश वगैरे होते. सो यानंतरचे काय अपडेट्स ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये मिळेलच. त्याचबरोबर हाच ब्लॉग उद्या कंटिन्यू करते आणि उद्या अनायाची आजी येणार आहे अमरावतीवरनं तिला भेटायला. सो उद्याचा दिवस पूर्ण त्या इथेच आहे, परवा जाणार आहे. तर आजीबरोबर अनायाची ओळख किंवा तिचं कसं काय म्हणजे कशी काय ती बिहेव करते, कारण आजीला पण ती 2 महिन्यानंतर बघणार आहे आता. 2 महिने नाही, एकच महिना झाला, लास्ट मंथच आम्ही गेलो होतो. तर आजकाल तेवढं काही राहिलेलं नाही आहे, ती इझिली चालली जाते सगळ्यांकडे, पण थोडंसं म्हणजे 1-2 तास तरी तिला लागतात रुळायसाठी. सो उद्याचा दिवस कसा असतो हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या याच ब्लॉगमध्ये कंटिन्यू सांगणार आहे. इकडे माझ्यासाठी गरमागरम पुरणपोळी आलेली आहे. माझा आवाज येतोय का माहिती नाही. सो आता मी हे एन्जॉय करते मस्त. आणि आता आम्ही सगळे मस्त होळीची पूजा करायसाठी जमलेलो आहे रेडी होऊन. नॅनो.
Holi, happy Holi.
पहिले पहिले सण सगळे आता होळीपासून सुरुवात झाली किती सणाची आहे ना?
हॅपी होली नानू, हॅपी होली. कसे करायचं? आरती करून दे, आरती.
ती मगांपासून आरतीच करत आहे.
परी परी, हॅपी होली परी. तू म्हणत नाही?
हॅपी होली म्हण.
हॅपी होली.
ती घाबरली का सगळ्यांना बघून?
नाही.
अच्छा, मामीला लाव, मामीला.
हॅपी होली.
इथून घे, इथून घे, घे.
हा, इथून घे.
हा, मामीला लाव.
हा, लाव. हॅपी होली.
हॅपी होली. मम्माला, मम्माला,
हा, मम्माला, मम्माला,
मम्माला लावून दे. मम्मा मला.
हे इथून घे.
हॅपी होली. तुला पण नाव का ग नानू?
हा,
हॅपी होली. Sorry sorry.
मी लावू का मम्मी?
दोन अली.
हॅपी होली.
आरती करून दे, आरती. आरती केली तू? हा, अच्छा अच्छा. आंब्या आंब्या. हो, आरती पण केली.
ठीक आहे लाडू घे बाबांना लाव.
याच्यातलं घे. हा, बाबाला लाव.
बाबा बाबा.
हा, बाबाला, हा बाबाला, हा बाबाला.
डोळ्या बोट टाकत नाही माझ्या.
हॅपी होली.
चला.
चला मंदिरात जायचं नानू? भू चलायचं का? आणि इथे मस्त होली सेलिब्रेट केलेली आम्ही सगळ्यांनी मिळून. सगळे एरियातले लोक येऊन छान असे एकत्र मस्त होली सेलिब्रेट करतात. आणि आता आम्ही चाललेलो आहे मंदिरामध्ये, जवळच मंदिर आहे, तर म्हटलं चला दर्शन घेऊन येऊ. सो सगळे बाहेर आहेत, माझा फोन चार्ज नव्हता म्हणून मी आतमध्ये आली. नानू जय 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 करा जय बाप्पा, आरती करून दे. परी हॅपी होली म्हण, हॅपी होली, हॅपी होली सगळ्यांना, सगळ्यांना, काग्यांना.
चला नानू घरी. पाचशे साडी आहे पाच. सो अशा प्रकारे आमची आजची होळी सेलिब्रेट झाली. खूप दिवसानंतर फॅमिलीसोबत खूप छान वाटलं असं. पुण्यात काय होतं, आपण जातो, पूजा करतो आणि घरी येतो. यावेळेस अनाया होती, पण हां, रोशनला नक्कीच मिस केलं. नेहमीच आम्ही सोबत करतो, पण ठीक आहे, एखादी होळी अशी पण फॅमिलीसोबत. आणि खरंच खूप छान झाली होळी. तुमची होळी कशी झाली हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि उद्या रंगपंचमी आहे, सगळे सेफ एकदम छान रंगपंचमीसुद्धा खेळा. आणि अशा प्रकारे आमचा सगळा दिवस आज आम्ही स्पेंड केला, सगळी फॅमिली एकदम सोबत, खूप छान वाटलं. तुम्हा सर्वांना परत एकदा खूप खूप होळीच्या शुभेच्छा. Hey all, very good morning to all of you. तर आज आहे रंगपंचमी आणि रंगपंचमीच्या सुद्धा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मी परत नागपूरलाच आहे. माझी होळी यावेळची लग्नाच्या नंतर म्हणजे 4 वर्षानंतर पहिल्यांदा नागपूरमध्ये झालेली असणार आहे आणि छान एन्जॉय केली आम्ही सगळ्यांनी मिळून काल होळी. ऑफकोर्स मी रोशनला थोडीशी मिस करत होती, कारण आम्ही नेहमी सोबत असतो प्रत्येक सणाला. पहिल्यांदा असं झालं असेल की तो नाही आहे. सो पण इथे छान फॅमिलीसोबत पण खरंच खूप मस्त वाटलं. आणि त्यानंतर आज ना अनायाची आजीसुद्धा येत आहे अनायाला भेटायला. इथे सगळे मिळून होळी खेळतात. मला तर काही रंग खेळायला वगैरे आवडत नाही किंवा आम्ही अनायाला पण लावत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये केमिकल्स असतात, गुलाल पण लावत नाही, पण एखादा टीका ठीक आहे, म्हणजे सगळे म्हणतात तर एखादा टीका आणि लवकरच पुसून घेतो. मी पण म्हणजे थोडासा गुलाल वगैरे तेवढंच खेळते, ते पण असं लावणं फक्त, खेळायचं काही मला आवडत नाही, because मला असं वाटतं की ते खेळायचं आणि मग ते धुवत बसायचं. आणि आता अनाया असल्यावर तर ते काही शक्य नाही. एखाद्या वेळेस तरी मी खेळली असेल, पण नो. सो असं सगळं आहे. तर आजचा व्लॉग कसा होतो, म्हणजे आज दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. इकडे सकाळी मस्त चणे पोहे बनतात, तर आईचं इकडे चणे बनवणं चाललेलं आहे. हे जे आज होळी स्पेशल तर्री पोहे आमच्या घरात बनताय ना, याची रेसिपी मी तुमच्याशी ऑलरेडी शेअर केलेली आहे. आणि हे असे काहीसे दिसतात, खूप टेम्पटिंग दिसत आहे, खायला माहिती नाही किती टेस्टी असणार आहे. ॲक्च्युली आई खूप जास्त टेस्टी बनवते सगळ्या गोष्टी. आणि ते आमचे चणे रेडी झालेले आहेत. झोप आली का तुला? बाबा नाही आहे, मामी आहे ती. मामी म्हण, मामी आवाज दे मामीला. आणि इकडे नानूची पूजा करणार आहे आता आम्ही. नानूला गाठी घालणार आहे आजी. पुंगी वाजवायलाही शिकली आहे. कशी वाजवते? बू कारण क्या बात आहे, क्या बात आहे. थुकू नाही मा, थुकू नाही. अरे वा, you are smart Nanu.
थुकू नाही, थुकू नाही. चला बसा नानू, बसो तुला बसो. इथे नाही मा, इथे नाही, इथे नाही. आज तुम्ही सिंहासनावर बसा. बचा बचा, बस ना, बस ना मा, बसून जा. नानू टिक्का लावते, बसून जा, बसून जा, बसा. हा, व्हेरी गुड. ते रांगोळी लागली ना पायाला. हा. बस, जास्ती नको. हॅपी होली नानू. हे पहा सगळे कसे लावत आहे नानू. चला हॅपी होली गडा, हॅपी होली गडा. तू पण नाव सगळ्यांना टिक्का लाव. गाठी घालून द्या चल. कोणी कोणाला द्यायला पाहिजे. अष्टपुत्रवती भव म्हणा.
होतो हो जाए.
या इकडे आई.
Happy Holi, Holi है, होली. Happy Holi.
आणि अनायाला मस्त असं बसून गाठी वगैरे घालवली आहे. आता आम्ही तिला टोपा काही नको होता तर तो तिला काही घातला नाही. फक्त आम्ही असं फोटो काढायसाठीच आणला होता, पण तिने काही ते घातला नाही आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे मस्त नाश्ता करायला. कसं असतं ना, सगळ्यांच्या घरी वेगवेगळं असतं, पण इथे नागपूरमध्ये चणे पोहे आणि म्हणजे चण्याचा रस्सा, पोह्यांचा चिवडा हे सगळं खूप फेमस आहे आणि त्याचा नाश्ता असतो सकाळी. आणि मग त्यानंतर जे लोक नॉनव्हेज खातात त्यांच्याकडे स्पेशल नॉनव्हेज असतं आजच्या दिवशी, पण आमच्याकडे ते नाही आहे कारण आम्ही सगळे व्हेजिटेरियन आहे वहिनींना सोडून. तर आता मस्त आम्ही सगळे मिळून नाश्ता करतो. समोर जे घर आहे तर इथे सगळं एकदम छान आहे की फॅमिली सगळ्या सोबत येऊन, म्हणजे घरातल्या घरात कोणी करत नाही, सगळे सोबत येऊन मस्त नाश्ता किंवा एन्जॉय करतात सगळं. आणि आता अनायाचं झालेलं आहे जे बेसिक आपण करतो घरात. तर चला मग आता. काय घरी नको म्हणे. नाही, काही नाही होत बेटा.
खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे.
हो, नाही, हो, हो.
असं बोलतो ते आहे ना.
आई, मामा कुठे आहे मामा?
ही बहीण आपली बहीण आहे बघतो मग मी.
आणि हसा, सगळेजण हसा.
नंतर नाही झाले एवढेच कलर झालं झालं झालं.
जास्त नका लावा तिला, जास्त नका लावा. अरे असं झालं जास्त.
कर तू, कर तू, कर. ते तोंडाने नाही होते.
या.
प्रयत्न करून नाही दाबा जम. नानू मामाच्या अंगावर टाक मा, होळी आहे, टाक बेटा. हा मामी तुला मदत करते मा, टाक.
टाक, झाडाला पण टाक बेटा, टाक.
मामा नाही असं नाही.
नाही, हे मोठी आहे ते.
मी येते तुझ्याकडे. भाच्याने मस्त बनले वाटते.
हे बाबा, हे बाबा इथे बसले, त्याला.
अंकित बसा.
कमी होऊन राहील.
सर या ना.
नाही काढले मी.
अमित कुठे?
आजी, तुम्ही खात नाही का?
खेळला ना मग?
खेळला, आंघोळ झाली म्हणा माझी. हे बा, तुझ्यासारखे तकलू काका आले बा.
कोण आलं? Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi दीदी, हॅपी होली माझ्या दीदूची. अच्छा, एक अच्छा. छान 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 छान. अच्छा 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 अच्छा. टाळ्या वाजव. छान छान. काय आहे? उभी उभी.
आणि अशी होती आमची होळीची सकाळ. सकाळपासून मस्त काही ना काही चाललेलं आहे. ॲक्च्युली घरात असे ट्रेडिशन्स फॉलो करणं, सो इथे मला खूप छान वाटलं आणि मस्त अशी होळी सेलिब्रेट झाली आमची. मग त्यानंतर अनायाची ते गाठी वगैरे घालून आईने टिक्का वगैरे लावला. आजी आली, मग आजीनी पण तेच केलं आणि तिला झोप आली होती, तिला झोपवून दिलं. तेवढ्या वेळात मी आंघोळ वगैरे करून फ्रेश झाली आणि मग आता जेवणाची तयारी चाललेली आहे. तर मला वाटतं 2 वाजलेले आहेत. सगळं हे होता होता, आवरता आवरता सगळं खूप उशीर झाला. सो आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि त्यानंतर दिवस कसा जातो हे तुमच्याशी पुढे शेअर करते.
मला मारू नये. फॅन, हो, हो. फॅन. हो बेटा, फॅन. कुठे आहे फॅन? कुठे आहे फॅन? आ, अरे बाळा. आ, माझ्या दीदीला मारते तू. माझ्या दीदीला तर छान बाळा. आ, फॅन कुठे आहे दीदी? फॅन, फॅन कुठे आहे दीदी? फॅन. हा. हो. हा, दीदी, आपली थापली, आपली थापली. तू का तुझा हात ठेव. हो, अच्छा, खाली ठेवा ना बाबा, खाली खाली ठेवा, खाली. अच्छा, खाली ठेवा. का? अच्छा. हे काय आहे?
बाऊ करून दे आजीला, बाऊ करून दे.
दीदी कुठे गेला?
सो अशा प्रकारे आम्ही नागपूरमध्ये मस्त प्रकारे होळी सेलिब्रेट केली आणि अनायाने पण खूप एन्जॉय केलं, मी पण खूप एन्जॉय केलं. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आजी आल्या होत्या. दोन्ही दिवसांचे ब्लॉग मी एकत्र तुमच्याशी शेअर केलेले आहेत. तर इकडे अनायाचं आता मस्त खेळणं चाललेलं आहे आजीसोबत. आजीला सगळं असं करून दाखवत येते की बघ मी असं असं नाचते. आम्ही मस्त गाणे लावले आणि ती छान नाचत होती. सो अशा प्रकारे संध्याकाळ झाली आणि आता हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.